नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या एका काऊ रेस्क्यू म्हणजे एका असहाय्य गायीला दिल्या गेलेल्या जीवदानाची. काल दुपारी अकरा वाजताच्या दरम्यान म्हणजे काल पंधरा जानेवारीला अकराच्या दरम्यान मालवण शहरातील चिवला बीच लगतच्या कोतेवाडा येथील हिंदळेकर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटच्या मागील परिसरातल्या एका ड्रेनेजच्या टाकीत एक गाय पडली. ड्रेनेजच्या टाकीवरील फरशी गायीच्या वजनाने फुटल्याचे प्राथमिक माहितीतून सांगण्यात येत आहे. या असहाय्य गायीच्या घटनेची माहिती तेथील काही रहिवाशांनी दूरध्वनीवरील माजी नगरसेवक व माजी बांधकाम सभापती यतीन खोत व प्राणीमित्र तसेच युवती सेना प्रमुख अधिकारी सौ शिल्पा यतीन खोत यांना दिली. त्यानंतर नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती यतीन खोत यांनी नगर परिषद प्रशासनाला याबाबत कळवले व मालवण नगर परिषद मुख्याधिकारी व प्रशासक संतोष जिरगे यांनी तत्काळ नगर परिषदेची सफाई कर्मचारी टीम मुकादम बाळा जाधव यांच्या नेतृत्वाखाली भूषण जाधव, हेमंत वायंगणकर, नवनाथ परब तसेच नगर परिषदेचे वाहन चालक कर्मचारी सुभाष जाधव यांना घटनास्थळी धाडलं. याच दरम्यान असहाय्य गायीच्या सुटकेसाठी प्राणीमित्र व युवती सेना प्रमुख अधिकारी सौ शिल्पा यतीन खोत यांनी Konkan wild life rescue forum सिंधुदुर्गच्या टीमचे आनंद बांबार्डेकर यांनाही वायरी येथून विशेष पाचारण केले. काही कालावधीच्या अतिशय नाजूक अशा काऊ रेस्क्यू ऑपरेशनला या सर्वांनी यशस्वी करून दाखवलं आणि या गायीला सुखरूप पुन्हा जमिनीवर आणलं. या काऊ रेस्क्यू ऑपरेशनची मालवण शहरातून व जिल्ह्यातील प्राणीमित्रांमधून प्रशंसा होते आहे. याबद्दल बोलताना माजी बांधकाम सभापती यतीन खोत व युवती सेना प्रमुख अधिकारी सौ शिल्पा यतीन खोत यांनी कोकण वाईल्ड लाईफ रेस्क्यू फोरमचे आनंद बांबार्डेकर आणि मालवण नगर परिषदेचे कर्मचारी तसेच प्रशासक संतोष जिरगे यांनी तत्काळ धाडलेल्या सहकार्य मदतीबद्दल नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानले.